त्यांना आम्ही लेखी कळवलेलं आहे, त्याच्यावर आम्हाला पत्र आलं होतं. त्यांचं जे पत्र आलं होतं त्यालाही आम्ही उत्तर दिलेलं आहे. तुम्ही आम्हाला जे पत्र दिलं त्यालाही आम्ही उत्तर दिलेलं आहे. आता ते आम्ही सुरक्षा रक्षक नेमतच नाही आहे, तर सुरक्षा रक्षक तुम्ही काढून प्रायव्हेट नेमता हेच म्हणणं चुकीचं आहे तुमचं.
साहेब आता सांगतोय ना, हे काय खोटं आहे का?
काय काय आम्ही निविदा ही काढलेली आहे, ही हरकाम्याची काढलेली आहे, त्याचा सुरक्षा रक्षक त्याचा संबंध नाही.
हे खोटं आहे का? तुम्ही जी निविदा काढली ही खोटी आहे का? इथं काय पहारेकरी कोण असतो?
पारे
हा,
पहारेकरी कोण? मला हर कामाची डेफिनेशन आणि पहारेकरीचं, हा मग त्याला सुरक्षा रक्षकाचं काम नाही करू शकत तो.
हर कामे म्हणजे तो सांगेल ते काम करणार. हा नाही, आम्ही कुठं म्हणलं आम्हाला करतो म्हणून.
आणि पहारेकरीचं डेफिनेशन सांगा मला.
सुरक्षा पहारेकरी म्हणजे कसं आहे लक्षात घ्या. सुरक्षा आम्ही आमची जी ऑर्डर आहे ती आहे की हरकामे. हरकामे म्हणजे त्यांनी आमचं काम ऑफिसचं पण करायचं, इथं पण थांबायचं, गेटवर पण थांबायचं, आमच्या चेंबरवर पण थांबायचं, आमचं वॉल सोडायला जा म्हणलं तर वॉल पण सोडायची, ऑफिसची स्वच्छता पण करायची, सगळी कामं करायची त्यांनी.
मला सांगा साहेब,
हरकामेमध्ये सगळं मोडते.
तुमचं जे ऑफिस आहे सामान्य जनतेशी निगडीत आहे, पाणी पुरवठा विभाग आहे.
बरोबर आहे. हां
ज्या वेळेस लोकांना पाणी वेळेवर येत नाही त्यावेळेस साहजिकच लोकांच्या मनात येतं की चला आंदोलन उपोषण करू, हे तुम्हाला माहिती आहे.
हां हां मान्य.
आणि ज्या वेळेस इथं आंदोलन उपोषण येतील त्यावेळेस तुमचा
हां,
हॅलो,
हरकामे त्यांना रोखणार आहे का?
आमचं सुरक्षा रक्षक सकाळी नाहीच आहे इथं.
फोन कर 2 मिनटात थांब.
हा,
सकाळची ड्युटी कोण आहे इथलं सांगा, ह्याच्यापैकी इथं ऑफिसला कोण आहे सांगा, ऑफिसला कोण आहे सांगा की.
पण ते बघणार आहेत का? मी तुम्हाला स्पष्ट सांगतो आता.
ऑफिसची ऑर्डर आहे साहेब, आम्हाला कार्यकारी अभियंत्यांनीच काढली नाईटची, आम्ही स्वतःहून नाही गेलो साहेब.
हा, आणि हे बघा साहेब, मी स्पष्ट सांगतोय, तुम्ही ह्यामध्ये जे जे GR त्याचं उल्लंघन केलंय, विभागीय कारवाईसाठी आम्ही पत्रव्यवहार करणार मंत्रालयात, स्पष्ट सांगतोय मी तुम्हाला.
आम्ही पहिले आमची फशीमच होती आमची.
ठीक
आणि तुम्हाला मला तरी हलक्यात नका घेऊ तुम्ही.
नाही, हलक्यात घ्यायचा विषयच नाही, हलक्यात घ्यायचा विषयच नाही, हलक्यात घ्यायचा विषयच नाही.
हलक्यात काय, मी स्वतःचा वैयक्तिक फायदा नाही, स्वतःचा वैयक्तिक विचार करत नाही. मी 19 दिवस आंदोलन केलंय, अन्नत्याग केलेलं आहे, जे
आम्ही हो
हा दादा.
स्वातंत्र्य काळापासून तर आतापर्यंत
बघा,
हा दादा,
झालेलं नाहीये.
तुमचं जे म्हणणं आहे ना, आम्ही ते वरती पण तुम्हाला जे पत्र दिलंय त्याची कॉपी आम्ही SSC ला पण दिलेली आहे.
बोला ना. हां हां.
त्याच्यावर तुम्ही त्यांनाही भेटा,
हो हो हो, वरती ना
हे बघा,
त्यांनाही सांगा काय सांगायचं ते.
झेंडा चौकात.
तुम्ही आम्हाला सहकार्य केलं.
त्यांच्याकडून आम्हाला काही आलं किंवा ह्यांना ठेवून घ्या, हरकामेचे लोक असले तरी पण ह्यांना
हां हां हां.
मला हे सांगा, तुमच्या हेड ऑफिसने हे सांगितलंय की GR कोणतं काढलंय
ठेवा, तर आम्ही करू त्याप्रमाणे.
हां हां.
काय हर कामे लोक नियम असं सांगितलेलं आहे.
का की सुरक्षा रक्षकांना कमी करा म्हणून?
हो, चालेल चालेल दादा, जातो.
सुरक्षा रक्षकांवर आपला खर्च जास्त होतो, त्यांचा पगार जास्त आहे.
हो दादा, जातो जातो.
कमी करा म्हणून सांगितलंय का? तुम्ही घेऊ नका, अजून नंतर लागतील तर घेऊ नका, काही प्रॉब्लेम नाही, पण हे का काढतायत तुम्ही?
आम्ही तुमच्या त्यांच्या नोकरीतनं कुठं काढले त्यांना? तुम्ही त्यांना द्या ना दुसरीकडे कुठे तर दुसऱ्या ऑफिसला.
मग नाही बा, तसं पर्यायी व्यवस्था नाही त्यांची, पर्यायी व्यवस्था नाही त्यांना.
काय काय
व्यवस्था नाही साहेब, आम्हाला 2-2 वर्ष ड्युट्या नाही भेटत आम्हाला.
त्यांना पर्याय व्यवस्था होईपर्यंत तुम्ही ठेवा ना, नंतर त्यांना वेटिंग.
जेव्हा मी तुम्हाला कॉल केला तुम्ही एकदम व्यवस्थित बोलत नाहीत, व्यवस्थित माहिती देत नाहीत.
आम्ही दिले ना तुम्हाला, अजून काय माहिती द्यायला पाहिजे?
जेव्हा मी तुम्हाला कॉल केला,
तुम्हाला लेखी पत्र दिले मी, अजून काय माहिती द्यायला पाहिजे?
लेखी पत्रामध्ये वेगळं बोललेलं आहे.
काय बोललेलं आहे?
तुम्ही हरकामे ठेवणार आहेत ना, आणि हरकामे काय काम करणार आहे?
हो, ठेवणार आहे. हर कामे आम्ही सांगेल ते काम करणार आहे.
सुरक्षा रक्षकाचं काम करू शकत नाही आणि रात्री पहारेकरीचं काम तो करू शकत नाही.
बघा, आमच्या ऑफिसच्या सुरक्षेचा विषय आमच्याशी संबंधित आहे, बरोबर आहे की नाही?
नाही नाही नाही, कायदा आहे, कायदा कायदा सांगतो.
त्याला कोणी त्या
आणि जर शासनाचेच अधिकारी सुरक्षा रक्षक मंडळाच्या कायद्याचं उल्लंघन करत असेल तर त्याप्रमाणे आम्ही उत्तर देऊ, लक्षात घ्या.
आम्ही काढतच नाही. आम्ही सुरक्षा रक्षकांना सगळ्या 12च्या 12 काढले का?
तुम्हाला परवडत नाही का सुरक्षा रक्षक?
हा
हा, परवडत नाही आम्हाला.
लॉसमध्ये आहे का?
हो, आम्हाला परवडत.
माझं म्हणणं असं आहे, तुमचा पगार किती आहे ते सांगा मला. सांगा. मी जनता आहे साहेब, मी जनता आहे.
आमचा हे बघा, एक मिनिट, आमचा ऐकता का तुम्ही?
जनतेच्या वतीने विचारतो, तुम्हाला पगार किती आहे ते सांगा मला. पगार किती आहे तुम्हाला? तुम्ही शासनाला पत्र लिहा, मला पगार कमी करा म्हणून.
थोडा हळू बोला, हळू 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 हळू, इथल्या इथंच आहे, हळू बोला,
हा
एक माझं हे बघा, आमदार साहेबांची बैठक आहे आमची.
हळू बोला, हळू बोला,
हा
तुम्हाला आम्ही पत्र दिलेलं आहे, तुम्हाला सगळं माहिती दिलेली आहे. तुम्हाला ह्याच्या
11 तारखेला अन्नत्याग आंदोलन तुमच्या ऑफिस समोर राहील. मरून गेलो तरी चालेल, त्यांना 3 लोकांना नाही घेतलं ना, मला कोणाला नाही भेटायचंय.
तुम्ही वरती भेटा, ACC ना भेटा, त्यांच्याकडून काय करायचं करा.
तुमच्याशी निगडीत विषय आहे. मी तुमच्या इथं साहेब तुम्हाला सांगतो, 11 तारखेला अन्नत्याग उपोषणाला मी येतोय. मरून गेलो तरी चालेल. जर मला काही झालं मित्रांनो, जर मला काही झालं तर हे अधिकारी जबाबदार असतील.
हळू हळू
हे जे कामचुकार अधिकारी, हे भ्रष्टाचारी अधिकारी आहेत, हे जबाबदार असतील.
साहेब, आता हर कामे म्हणजे आम्ही हर कामे नाहीत का?
हळू बोला.
ऐके, चहा देतो आम्ही, पाणी देतो सगळ्या लोकांना, इकडे सोड तिकडे सोड सगळे करतो. बॉल सोडतात आमच्या बदलापूरचे लोक, बॉल सोडतात,
बघायला गेले तर आम्ही
एक काम करा, ऐका ना, ऐका ना
बॉल सोडतात, वॉशिंग
साहेब
राठोड साहेब,
करतात आमचे लोक.
आम्ही तुम्हाला
आम्ही ज्याही कार्यालयामध्ये जातो साहेब,
ऐका ना एक मिनिट, थांबा ना एक मिनिट, बोलू द्या ना.
करतोच ना आम्ही सगळे हर कामाचे काम करतोच ना.
काय करा, ऐकून घ्या, तुम्ही तुमचं काय म्हणणं असेल यांच्या वरिष्ठ कार्यालयाला द्या, नाहीतर तुम्ही तुमची एक निवेदन द्या, यांना पण वर पाठवायला लावतो.
द्या.
आंदोलन इथं येतो ना आम्ही.
आणि अहो तो आंदोलनाचा झाला विषय, मी काय म्हणतो ऐका ना,
ते बोलले आमच्या वरिष्ठांशी, तुम्ही वरिष्ठांशी बोलले का?
अहो लेखी द्या.
दिलं हो, बोललो आणि पत्र तुमची कॉपी पण दिली त्यांना मी.
ओ साहेब, राठोड साहेब, तुम्ही काय करा, तुमचं जे काही म्हणणं आहे यांचे वरिष्ठ कार्यालय आहे ना, वरिष्ठ कार्यालयाला म्हणणं तुमचं पोचवा, लेखी
तुम्ही पत्रात बघा, तुमच्या पत्राची कॉपी पण दिली आहे.
मान्य आहे
तुम्ही ACC ना भेटा, त्यांना म्हणा असं असं दिलेलं आहे तुमच्या कार्यकर्त्यांनी, त्यांना त्याबद्दलचे आदेश द्या ह्यांना ठेवा म्हणून.
द्या, ऐका ना, आणि नसेल तर यांना द्या, याची एक कॉपी द्या, बस.
ते काय म्हणतात बघा.
यांना आदेश करतील वरिष्ठ कार्यालय यांचे, बस.
वरून वरती आदेश आले तर मी त्यांना ठेवून घेईन.
विषय साहेब. मी ज्याही ऑफिसला जातो सगळ्यात आधी मी महापुरुषांचा दर्शन घेतो आणि एकही महापुरुषांचा फोटो मला दिसत नाही तुमच्या ऑफिसमध्ये.
आहे आहे आमच्या ऑफिसमध्ये आहे,
इथे तुम्ही क्लास 1 क्लास मध्ये येतात, तुमच्या ऑफिसमध्ये का नाही फोटो?
आहे ऑफिसमध्येच आहे.
योग्य नाही नाही इथला मी
चेंबरमध्ये लावावा असा नियम नाही, ऑफिसमध्ये लावावा असा नियम आहे.
नाही नाही प्रथा काय आहे म्हणजे तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो तुमच्या ऑफिसात नाही, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा नाहीये,
प्रथा कसली आहे? आहे सगळे फोटो आहेत बाहेर, सगळे फोटो बाहेर आहेत.
ऐका ना साहेब,
महात्मा गांधीजींचा नाही, त्यात जे प्रथम नागरिक असतो देशाचा राष्ट्रपती त्यांचा फोटो नाही आहे.
सगळे फोटो बाहेर आहेत, सगळे फोटो बाहेर आहेत.
ऑफिस मधलं सांगतोय, ते बाहेरचं नाही सांगत मी, तुमच्या समोर कार्यालयाचं
ऑफिसच आहे आमचं ते,
राठोड साहेब, राठोड
बोलतो मी,
आमचं ते ऑफिसच आहे.
साहेब, हो राठोड साहेब, मुद्द्यावर या. तुमचा आता मुद्दा ऐका
तुमच्या मुद्द्यावर
मुद्द्यावरच येतोय
ना, नाही नाही नाही, मुद्द्यावर या, ऐका
बोला.
मी.
ना,
साहेब तुमचे भेटताना मी दर्शन घेतो आधी.
साहेब बघा आता मुद्द्यावर बोलत आहे आमचे, ऐका ऐका साहेब, आमचे साहेब
तुमचं म्हणणं कळलं. तुम्ही काय करा, वरिष्ठांना कळवा. हो हो,
हे बघा, आजही हे जसं फोनवर मुजोरीपणा करत होते आणि हा मुजोरीपणा
अजिबात
ऐका ना,
तुम्हाला माफ नाही येणार.
मुजोरीपण बोलत नाही आम्ही.
नाही नाही नाही, त्यांना पण आता तिकडे मीटिंग,
मी तोंडावर बोलतोय, भ्रष्टाचारी अधिकारी हे करू शकतात,
आम्हाला आमदार साहेबांची मीटिंग आहे, आम्हाला आमदार साहेबांच्या मीटिंगला जावं लागेल आम्हाला.
आमचे आमचे आई वडील म्हातारे साहेब, आमचे नोकरी गेले तर त्यांना कोण पालणार साहेब?
जे 2% 4% एजन्सीकडून कमिशन खाण्यासाठी हे अधिकारी असे करू शकतात.
मुलाचं शिक्षण चाललंय आमचं.
ठीक,
तुम्ही ते करा, ऐका ना,
मला सांगा, ती सुरक्षा रक्षकांचा बळी घेऊन यांना काय भेटणार आहे?
आमदार साहेबांच्या इकडे जाऊ,
काही आम्ही बळी घेतच नाही,
हा, तुम्ही सांगता त्यांना दुसरं काम भेटेल, कशावरून भेटेल?
बंद कर बाबा, बस झालं. अय मित्रा, बस झालं.
आम्ही बळी घेतच नाही.
नाही भेटणार त्यांना काम त्यांना.
आमदार साहेबांच्या इकडे चला,
चालू ठेवा तुम्ही.
चला तिथे जाऊ.
चला या बाहेर या.
चला आमदार साहेबांच्या इकडे चला.
चला आमदारांच्या तिथे.
तुम्ही द्या आपल्या यांना द्या निविदा.
आणि
चला आमदार साहेबांच्या जाऊ.
कोणाला? ऐका राठोड साहेब,
मित्रांनो, एक सिक्रेट गोष्ट मी
इकडे या, बाहेर बाहेर येऊन द्या ना, बाहेर येऊन बाहेर या, या बाहेर.
चला बाहेर.
बघा साहेब, मी बोललो मला आंदोलन करू द्या, ते येणार ते
अहो ठीक आहे ना, ऐका ना, ऐका ना, हे बघा टप्पे असतात, एक डायरेक्ट हे नसतं, स्टेप बाय स्टेप करा.
नाही, पण तो मुजोर अधिकारी आहे. हे असे अधिकाऱ्यांना काम करू आम्ही.
ऐका ना, तुम्ही तुमच्या वरिष्ठ कार्यालय, आपलं यांचं वरिष्ठ कार्यालय एक कॉपी द्या, ठीक आहे. एक आमच्याकडे एक हे करा, आमच्या ऐका ना, ऐका.
असे अधिकारी मुजोर असतील तर काय जनतेच्या सामान्य जनतेला जर ते आपल्या कार्यालयामध्ये महापुरुषांचा फोटो ठेवू शकत नाही तर आमचे हे सुरक्षा रक्षक असू दे, असू दे साहेब, तुमचा रोल नाही, तुम्ही बाजूला राहा, मी जे बोलतोय ना.
ए बंद कर रे मित्रा, बस झालं ना. 2 मिनिट मग माझ्याशी बोलता तुम्ही, एवढं ओरडू नका बरं. मग तुमचं होऊ द्या, मग मी बोलतो तुमच्याशी.
हा हा ठीक आहे.
तुम्ही ते चर्चा करताय का वेगळं काय करताय ते तिकडे साईडला करा.
आणि मित्रांनो, हे जे बोर्ड लागलंय शासनाच्या नियमप्रमाणे हा बोर्ड सुद्धा लागू शकत नाही, लक्षात घ्या. हा बोर्ड जो लागलेला आहे सरकारी कर्मचाऱ्यांना सुरक्षा प्रदान करण्यासाठी केलेले कायदे नियमानुसार हा बोर्ड लावू शकत नाही, नियम सांगतो.
SBIला चालत लगेच.
आणि लक्षात ठेवा, इथं किती मिजोर आहे. मिलिंद देशपांडे जे साहेब आहेत हे एक नंबरचे भ्रष्टाचारी अधिकारी आहेत, कारण की सुरक्षा रक्षक मंडळाच्या सुरक्षा रक्षकांना कमी करण्याचा घात यांचं हेच कारण आहे की जे एक एजन्सी येणार आहे हरकामे आणि पहारे करूंची, त्या एजन्सीला इथं थारा देण्यासाठी म्हणजे हळूहळू आज 3 लोक काढतील, उद्या हळूहळू 2-4 अजून 3 काढतील.
ऐकायला येते काय? ऐकायला येते काय? उद्या अजून तीन काढतील.
म्हणजे काय आहे, सुरक्षा रक्षक मंडळाचा कायदा आहे, शासनाचा कायदा आहे, हे काही प्रायव्हेट एजन्सी नाही आहे. आणि प्रायव्हेट एजन्सी राहिली असते आम्हाला काही वाटलं नसतं, पण शासनाचा तुम्ही जो GR आहे तुम्ही पायमल्ली करतायत. इकडे मंत्री महोदय, मुख्यमंत्री महोदय सांगतात, कामगार मंत्री महोदय सांगतात की आम्ही सुरक्षा रक्षकांना चांगली सेवा प्रदान करून शासनाच्या सर्व शासकीय कार्यालयामध्ये सुरक्षा रक्षक ठेवू. आणि आज काय होतंय, शासनाच्या कार्यालयातून सुरक्षा रक्षकांना बाहेर काढलं जात आहे.
कुठली खाली आहे ना ती समोर आहे ते SBI ना, तिथं
असे मुजोर अधिकारी जेव्हा आम्ही त्यांना जाब विचारतो, कॉल करतो, त्यावेळेस ते व्यवस्थित बोलत नाही आमच्याशी. एका पत्रकार आणि एक संघटनेचा प्रदेश उपाध्यक्ष त्यांच्याशी व्यवस्थित बोलत नाही.
SBI बँकेजवळ SBI बँकेला मस्त जाणार आहे. SBI bank, हो, SBI बँकेजवळ जाऊ.
हा किती मुजोरीपणा चालला या अधिकाऱ्यांचा.
आले बा, हे आले,
जर आमच्या 3 सुरक्षा रक्षक बांधवांना या कार्यालयात ठेवलं नाही, अन्य तुम्ही तुमच्या डिपार्टमेंटमध्ये विभागामध्ये कुठेही बदली करा, आम्हाला काही अडचण नाहीये, पण त्या 3 लोकांना काढण्याचा तुम्ही जर घात केलात तर येणाऱ्या 11 तारखेला अन्नत्याग उपोषण हे तुमच्या कार्यालयासमोर करेन.
गणितवाले आले. लगेच आहे ते लोक जमा झाले बघ काय. SBI bank.
आणि जर माझ्या जीवाला काही झालं आणि कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तर हे जे भ्रष्टाचारी अधिकारी आहेत जो 2% 4% खाण्यासाठी इतर एजन्सीला कॉन्ट्रॅक्ट देत आहेत, मला सांगावं हर कामेचं डेफिनेशन त्यांनी सांगावं, पहारेकरीचं डेफिनेशन त्यांनी सांगावं, वाक्य सांगावं, पहारेकरूचं काम काय ते त्यांनी सांगावं आणि हर कामेचं काम काय ते त्यांनी सांगावं. वरून ते सांगतात की आम्ही ही भरती करतच नाही, मग हे निविदा काय त्या चुकीच्या काढल्या आहेत का तुम्ही? सुरक्षा रक्षकांच्या जर पोटावर तुम्ही पाय ठेवत असाल तर साहेब आम्ही तुम्हाला माफ करणार नाहीये, लक्षात ठेवा. आणि शासनाचे सर्व GR तुम्ही शासनाचे GRचे उल्लंघन केलेलं आहे आणि नागरी सेवा जे वर्तणूक नियमाचा आहे त्याचं उल्लंघन केलं आहे. जेव्हा एखादी अधिकारी GR, परिपत्रक आणि अध्यादेशाचं पालन करत नाही तर त्यावेळेस विभागीय चौकशी ही निश्चित असते. आणि मिलिंद देशपांडे साहेब, तुमची विभागीय चौकशी लावल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही, लक्षात ठेवा. हे तुमच्यापर्यंत विषय आहे, तोपर्यंत तुम्ही आमच्या सुरक्षा रक्षक बांधवांना न्याय द्या. नसेल देत असाल तर तुम्हाला आम्ही घरचा रस्ता नाही दाखवल्याशिवाय राहणार नाही, हे लक्षात ठेवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.